हिंदूंविरोधी सरकार नेपाळमध्ये मोठी मोठी जाळपोळ, पंतप्रधानाचा राजीनामा तर घर पेटवून दिले, तर नेपाळच्या संसद भवनाला सुद्धा आग लावण्यात आली. नेपाळमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या पहिल्या वक्तव्याने नेपाळी जनतेला मोठे आवाहन केले आहे. नेपाळमध्ये तरुणांच्या निदर्शनानंतर पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला आहे. सततच्या हिंसाचारानंतर नेपाळ लष्कराने देशाची कमान आपल्या हाती घेतली आहे. दरम्यान आता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकरणी पहिले विधान जारी केले आहे. नेपाळमध्ये सध्या प्रचंड गोंधळ सुरू आहे. सर्वत्र हिंसाचार आणि जाळपोळीचे फोटो येत आहेत आणि हिंसक घटनांमध्ये जनरल झेड निदर्शक सरकारी इमारती, नेत्यांची घरे आणि अगदी संसदेलाही आग लावत आहेत. संपूर्ण शहरात जाळपोळ आणि तोडफोड करून हल्लेखोरांनी तणावाचे वातावरण निर्माण केले आहे. तुम्हाला सांगतो की नेपाळचे पंतप्रधान के पी ओली, राष्ट्रपती आणि अनेक मंत्र्यांनी त्यांच्या पदांचे राजीनामे दिले आहेत. नेपाळची कमान लष्कराच्या हाती आहे. या संपूर्ण घटनेदरम्यान आता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेपाळच्या जनतेला मोठे आवाहन केले आहे. पंतप्रधान मोदींनी मोठे आवाहन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर ट्विट केल्या आणि म्हटले, आज हिमाचल प्रदेश आणि पंजाबच्या दौऱ्यावरून परतल्यानंतर सुरक्षा मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेपाळमधील घडामोडींवर सविस्तर चर्चा करण्यात आली. नेपाळमधील हिंसाचार हृदयद्रावक आहे. त्यात अनेक तरुणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. हे जाणून खूप रिपीट त्यात अनेक तरुणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत हे जाणून खूप वेदना झाल्या. नेपाळची स्थिरता, शांतता आणि समृद्धी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मी नेपाळमधील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचे नम्र आवाहन करतो. पंतप्रधान मोदींनी मंगळवारी सुरक्षा मंत्रिमंडळाच्या सी सी एस बैठकीचे अध्यक्षस्थान घेतले. पंतप्रधान मोदींव्यतिरिक्त सी सी एसमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शहा, अर्थमंत्री निर्मला सीतारमण आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचा समावेश आहे. पंतप्रधान मोदींनी बैठकीत भर दिला की नेपाळची स्थिरता, शांतता आणि समृद्धी भारतासाठी खूप महत्त्वाची आहे. ते म्हणाले की नेपाळमधील हिंसाचार हृदयद्रावक आहे. सेनेने नेपाळची कमान हाती घेतली. जनरल झेड चळवळीमुळे दोन दिवसांपासून जळत असलेल्या नेपाळमध्ये सैन्य तैनात करण्यात आले आहे. रात्री दहा वाजल्यानंतर काठमांडूच्या रस्त्यांवर लष्कराच्या हालचाली सुरू झाल्या. नेपाळ लष्कराच्या अनेक चिखल रिपीट नेपाळ लष्कराच्या अनेक चिलखती वाहनांनी रात्रभर काठमांडूच्या रस्त्यांवर गस्त घातली. दरम्यान लष्कराने अनेक बदमाशांना ताब्यातही घेतले आहे. एकूणच नेपाळमधील परिस्थिती नियंत्रित करण्याची जबाबदारी आता लष्करावर आली आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.